हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. बसली आपल्या नवीन फर्निचरवर. ही काय इथं बसली, आताची येऊन बसली नाही तर माणसाला काय सकाळपासनं बसले काय भावा बहिणीनं. तर सकाळपासनं काय बसलेले नाही, माझं काम चालू होतं, शिलाई मशीनचं काम. साडींना फॉल केला, पिको केलं, हुका केल्या, परत हुका बशिवल्या, झंपर शिवलं. रात्री मी तुम्हाला जे दाखवलं होतं ना भावा बहिणींनो जम्पर, ती ऑलरेडी सगळं फायनल झाल्यात. आता लाईट गेल्यामुळं एक जम्पर राहिलेला आहे अर्धा, तुम्हाला दाखवते मी नंतर. इथं बसायला येते सोप्यावर बसायला तर काय मला टाइमच होईना भावा बहिणींनो. हो का, हो का, हे का सारा राडा. हो का, हो का, खिडकी उघडते. पावसामुळं मी खिडकी लावली, लय पाऊस आमच्याकडं, काय सांगायचंय. हो का, ही लाईट गेल्यामुळं अर्धाच राहिला ना, जोडून ठेवलंय आता फक्त हे करायचंय बाकीचं. हो का, हे शिवलं तुम्हाला दाखवते. हो का, रात्री तुम्हाला जे दाखवलं होतं ते झंपर शिवलं मी, आता शिवून झालं. हे रात्री हे केलेलं. हो का, आहे का, रात्री हुक बी बसावली त्याची. हो का, हुक फिक सगळं रेडी झालेलं आहे. आता पंचमीचा सण आला भावा बहिणीनो जवळ, मग पंचमीचा सण आला म्हणल्यावर बसून काय जुळाय जुळणार नाही म्हणलं. हो का, गोल गळा इथं. ह्याची फिनिशिंग पण दाखवते तुम्हाला कशी आहे सांगा मला. जम्परांची सगळी फिनिशिंग फिनिशिंग सगळं दाखवते. हो का, आता एक राहिलाय, एका एका गिरायकाचा आधी काढून द्या परवडतं मला. ही पी एकाच गिरायकाचं आहे इथं. हो का, फिनिशिंग दाखवते ह्याची कशी आहे ती, सांगा मला आवडली तर. जंपराची, प्रत्येक जंपराची दाखवते. तसं तर रात्री मी एक व्हिडिओ बघितला बरं का भावा बहिणींनो. आता त्या व्हिडिओचं मी तुम्हाला थांबा ही काय म्हणतात शिलाई मशीनच्या बाबतीत, तर ती व्हिडिओचं सांगते मी तुम्हाला. आधी फिनिशिंग दाखवते आणि नंतर व्हिडिओचं सांगते, थांबा. तर बघू चला फिनिशिंग कशी आहे ब्लाऊजची. आवडली तर नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला कशी आहे ती. हो का, गार हवा सुटली का अजून? हो का, इथं साडी आहे इथं फॉल करायला आणि ती दाखवते ती साडी बी तुम्हाला कशी आहे ती. हो का, ही कटोरी ब्लाऊज ही ह्याची फिनिशिंग फिनिशिंग दाखवते तुम्हाला कशी आहे सांगा मला. ही गोट आतल्या साईडून बी दाखवते. आता हे दाखवा येईना व मला. आतल्या साईडून हा का, आतल्या साईडून बाहेरच्या साईडून ही हो का दाखवा येत नाही हो नीट. हो का, ही आतली साईड गोटची कटोरी ब्लाऊज आहे. बरं असू द्या, ती जमाना भाऊ बहिणीनं व्यवस्थित. हो का, अर्धा राहिला इथं, अर्धा राहिला अजून शिवायचा एक. हो का, तर कशी वाटली फिनिशिंग नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. अजून लय मला झंपरांचं भावा बहिणीनो हात शिलाया हुक परत काय म्हणतात बरंच असं माझी शिलाई मशीनचं माझं बरंच काम आहे. आणि मान दुखायला लागली माझी, मान ना मान दुखायला लागली. आणि त्याच्यात विषय असा झाला की रात्री असंच मोबाईल बघत बघत एक व्हिडिओ लाईनला आला होता. तर व्हिडिओ बघितला बरं का मी रात्री, तर जरा बसती व्हिडिओ बघितला रात्री की शिलाई मशीन काचं काम करत करत असाल तर आजच बंद करा, नाही तर बरबाद व्हाचाल. म्हणून व्हिडिओ लाईनला होता, त्याच्यामुळं म्हणलं काय बरबाद व्हाचाल म्हणजे माझं म्हणणं कसं की बाबा शिलाई मशीनचं काम करताना काय त्रास होतोय का काय, म्हणजे दुखतं. आता दुखतं तर खरं, दुखत तर आहेच, माझं बी दुखतं बरं का शिलाई मशीनचं काम केल्यावर. म्हणलं अजून काय भयंकर काय होतंय का काय, तर त्याच्यामुळं मी काय केलं, व्हिडिओ ओपन केला. व्हिडिओ ओपन केल्यावर बघितलं तर त्या व्हिडिओमध्ये काय होतं माहिती आहे का भावा बहिणींनो, तुम्ही तर म्हणताल काय म्हणताल पूनमताई. व्हिडिओ बघितला मी, मी डोकं खाजवायला लागले. म्हणलं काय बाबा की व्हिडिओ असा होता, शिव खाली बस शिवण्या, की शिलाई मशीनचं काम जर करत असाल तर उधारी बंद करा. पहिला पॉइंट काय, उधारी बंद करा. बरं ठीक आहे म्हणलं. आता नंतर पहिल्यांदा उधारी बंद करा म्हणजे दुसरं काहीतरी, दुसऱ्या पॉइंटमध्ये काहीतरी सिरियस सारखं असेल दुखण्या खुपण्याचं, म्हणून परत मी आका पूर्ण व्हिडिओ बघितला. दुसरा पॉइंट काय की ग्राहक कसं ठेवायचं ह्याचं अंदाज, म्हणजे ग्राहक आपलं कुठंही जाऊ देऊ नका. ग्राहक आपलं कुठंही म्हणजे येणारं जे ग्राहक आहे हे कुठंही जाऊ देऊ नका. बरं ठीक आहे म्हणलं. तिसरा पॉइंट काय, फिनिशिंग, ब्लाऊजची फिनिशिंग चांगली ठेवा, जे करून ब्लाऊज बघायला एक आकर्षित वाटला पाहिजे. बर ठीक आहे म्हणलं. आणि सारखं ब्लाऊजला शिवताना आहे ना आका ब्लाऊज होतोपर्यंत प्रेस करत राहायचं, म्हणजे इस्त्री करत राहायचं.
म्हणलं म्या म्हणलं आणि ह्या नाही तर आजच ब- काय शिलाई मशीनच्या कामाने आजच बरबाद होताल. मी म्हणलं ही काय दुखण्या खुपण्याचं आहे का काय कोणास ठाव म्हणून मी येडे बघत बसली भावा बहिणीनं. म्हणलं येड्याची गत झाली बाय म्हणलं माझी. हा म्हणलं त्याच्यात काय सांगितलंय काय नो की बाबा शिलाई बरबाद होचाल म्हणजे काय दुखणं खुपणं दुखतंय खुपतंय का काय शिलाई काम करताना. आता शिलाई काम मी तर भरपूर करते ना, त्याच्यामुळं काय धोका आहे का काय. आणि धोका धोका म्हणून बी सांगितलं होतं. धोका म्हणल्यावर मग माणूस जी माणूस जी ती काम करतंय ती माणूस आवर्जून बघणारच ना. तर अशी गंमत आहे बाई. ते व्हिडिओ बघितला तर मलाच हसाय आली बाई मनाचे मनाला माझ्या भाऊ बहिणीनं. आता शिलाई काम करायची म्हणल्यावर हो का कसं असतं माहिती आहे का, गावाकडे बी भाऊ बहिणीनं आम्ही आता मी बऱ्याच दिवसापासून शिलाईचं काम करते. तर चारशे रुपये शिलाई दिली झाली तर त्यातलं तीनशे रुपये हातात देतात आणि शंभर रुपये उधारीवर ठेवतात. अशी करते ती लोक. बरोबर आहे शिलाई मशीनचं काम म्हणजे आता कोणतं काम करायचं म्हणलं तर उधारी नाही ठेवायला पाहिजे. कारण की कसं आहे, उधारी उधारी दिली ना की देत नाही तर बाया लवकर पैसे. आता हे बिझनेस म्हणल्यावर हे असंच असतंय बघा गावाकडं. बाहेर गावातनं बिझनेस करायला म्हणजे धंदा असं कोणता बी बिझनेस करायला परवडतं, गावा गावावर बिझनेस करायला परवडत नाही. कारण की गावाकडचं कसं आहे, ओळखीवर कसं ओळख असले ना की माणूस म्हणतं देतो आज देतो उद्या देतो परवा, असं करून बुडावत्यात बी काय काय, असा विषय आहे. आणि तुम्हाला सांगते गावावर कुठलाच बिझनेस करायला एकतर परवडत नाही, कारण की तिथं उधाऱ्याचं धंदाच भरपूर चालतात. ते व्हिडिओ बघितला मी ना, त्यात काय चुकीचं नाही बरं का, त्यातला तो पॉईंट पटला मला की उधारी बंद करा, नाही तर ते त्यांचं म्हणणं असेल की उधार देऊन बरबाद होईल. पण माझाच उद्देश असा झाला की दुखण्यामुळं दुखणं फुकणं लागतंय का काय महाग. पण कसं आहे माहिती आहे का, आता व्यवसाय करायचा म्हणल्यावर गावावर व्यवसाय करायचा म्हटल्यावर असंच असतं, उधाऱ्याचं रोखीपेक्षा जास्त उधारीचा धंदा, आणि उधारीचा धंदा म्हणजे डबलायचं काम आहे, परवडत नाही. आता विषय म्हणजे असा झाला की मी आता मी जास्त उधार नाही बरं का आमच्या इथं कुणाला देत, कारण की जर रोख असलं तरच शिवायचं, नाही तर शिवायचं नाही तर जंपर असं ठरवते मी. तर आता मी शिवत नाही जंपर, त्याच्यामुळं मला काय करतात आधीच आमच्या इथल्या बायका पैसे देऊन जाते त्या, त्यांना माहीत आहे हे जंपर शिवायचे नाही मग नाही जर पैसे दिले तर. त्याच्यामुळं विषय असा येतो की आणि हा एवढं तेवढं आता कसं असतं, काय बायका कामाला हे जात्यात, मग आता परिस्थितीनुसार जाणून पण घ्यावं लागतं, कोणापाशी असत्यात कोणापाशी नसत्यात, त्याच्यामुळं मग द्यावं लागतं, कारण की आपण बी त्याच परिस्थितीतून भावा बहिणीनं बाहेर आलोय ना. पण कसं आहे, जरी दिलं तरी इमानदारीने त्या माणसाने आपलं पैसे दिलं तर मग काय नाही वाटत द्यायला. नाही तर काय काय लय फसवागिरीचे धंदे असते ते, काय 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 यांची. तर मी देते बरं का भावा बहिणीनं एवढं तेवढं उदार, कारण की कसं आहे, काम धंदा करायचं, कामाला जाते ते आमच्या इथल्या पण काय बायका, मग कोणाची पगार नसते भेटलेली, सण तर आलेला असतो, जे जे आडी अडचणी पण समजून घ्याव्या लागतात ना, माणसांच्या आडी अडचणी पण समजून घ्याव्या लागते त्या, त्याच्यामुळं मग देत असते मी उधार काय काय टायमाला. काय करणार मग, आता सण तर आलेला असतो, प्रत्येक बाईचं म्हणजे सणाला नटण्याचा एक दिवस असतो तो. आणि मग त्यांचे कपडे जर हित असले आणि थोडंसं शिलाईच्या शिलाईसाठी जर आपण ती थकवून धरायचं म्हणल्यावर मग त्यांचा तो दिवस ही जाईल ना. म्हणजे कसं आहे, त्यांना एक तर आनंदाचा दिवस असतो नटण्या खोबण्याचा सणासुदीला, आणि पैशा पाण्यामुळं मग ती राहून जायचं, त्याच्यामुळं कोणाच्या पगारी भेटलेल्या असतात, कोणाच्या नसत्यात भेटलेल्या, आणि सणाला तर नटायचं असतं. मग त्याच्यामुळं मी म्हणत असते घेऊन जा आणि पैसे आणून द्या, पण देणार नाही आणून द्या, असं आहे तुमच्या पूनमताईचं काम. आली वय शाळा
हम्म.
आली रे, आज शनिवार रविवार, आता दोन दिवस मज्जा आहे. पण अभ्यास अभ्यास लय. रात्री किती वाजेपर्यंत जागी होती?
रात्री झोपले होते लवकर दहाला.
असं ना,
लय अभ्यास नव्हता ना, नाही टेन्शन घेतलं मग.
नाही घेतलं वय. तर चला बा, आ
लय आलतं बाई टेन्शन मला. माझे ती दोन पानच हरवलेले
मग गावली का
त्याच्यातच होते.
बघा
नुसतं डोकं ठाण ठाण करत होतं सकाळी पण. जेव्हा आहे ना शाळेत गेले मी, तिथं पण नव्हतं गावत. मग अं, बघितलं मी नीट नाटक, एका पोरीचं ते बंच घेतला आणि त्याच्यातून बघत होते अं, कोणचं को- कुठं आहे कोणचं कुठं आहे. बघितलं तर त्याच्यातच माझ्या ह्याच्यात उलट ठेवलेलं मी, <laughs> उलट जोडून ठेवलेलं.
बघा
परत टाचणी काढून मग सरळ जोडलं.
किती टेन्शन आलं होतं तिला. मग टेन्शन हे प्रत्येकाच्या जीवनात आहे भावा बहिणींनो, शाळेत जाणाऱ्यांच्या बी आहे, घरी बसणाऱ्यांच्या बी आहे. टेन्शन ही जीवनात आहे. फक्त टेन्शनावर मात करणार करायचा म्हणजे एकमेव उपाय म्हणजे कोणता, हसण्याचा. हसून खेळून राहिलं ना माणसाच्या डोक्यात किती बी टेन्शन असू द्या, त्याचा सामना करू शकतोय माणूस. तर चला झालंय आता, आवरलंय बरं का काम. जेवण काय केलं नाही मी अजून, बारा वाजे बारा वाजत आल्यात. लाईट बी गेली,
बारा वाजले.
बारा वाजल्या. तेव्हा आता आहे ना मला ब्लाऊज कटिंग करायची, कापायच्यात कापायच्यात. चला मग बाय बाय भावा बहिणींनो सगळ्यांना. आणि ब्लाऊजची फिनिशिंग दाखवलेली कशी आहे तेवढी नक्की सांगा तुमच्या पूनमताईला. आता बऱ्याच बहिणी मला म्हणतात ऑनलाईन पूनमताई जम्पर शिवून द्याल का, ऑनलाईन शिवून द्याल का? अहो भावा बहिणींना द्यायचं का होय ना ऑनलाईन शिवून, पण ती कसं आहे माहितीये का, कुरिअर चार्ज आणि ती ती लय डोक्याला झंझटी असते त्या कुरिअर करून पाठवायचं. जर तुमची इच्छा असेल तर बघू, तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या पूनमताईने तुम्हाला ऑनलाईन ब्लाऊज शिवून द्यावं तर बघू, प्रयत्न करीन मी, पण कुरिअर चार्ज ही मला परवडणार नाही. बघा मग. आणि जास्त मशनी बसायला हीच लोड मला झेपत नाही हो. हेच हितलंच म्हणजे ही झालं किती ती झालं किती चालू असतं. गावावरच लोड झेपत नाही तर असं बाहेर गावचं म्हणल्यावर कसं त्याला माणूसच पाहिजे आपल्याला साथीला, तेव्हा बरं असतं. तर चला भावा बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बसली आपल्या नवीन सोफ्यावर. बाय बाय सगळ्यांना.